निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
संगमनेरमध्ये सलग दुसऱ्यांदा बेकायदा गोवंशाची कत्तल होत असलेल्या ठिकाणांवर छापा. सुमारे 12.5 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. संगमनेरचे कसाई कुणालाही जुमेनात, पोलीस प्रशासनाचा धाक या लोकांना आता राहिलेला दिसत नाही. गोहत्या थांबायचं तर नावच घेईना. संगमनेरमध्ये सातत्याने गोवंशाची कत्तल होत असल्याचा मुद्दा थेट विधानसभेत उपस्थित करत आमदार अमोल खताळ यांनी वरिष्ठांना खोटी माहिती देणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली होती. त्यानंतर खडबडून जागे झालेले पोलीस दलाचे आज दुसऱ्यांदा बेकायदा गोवंशाची कत्तल होत असलेल्या ठिकाणावर छापा टाकत सुमारे 12.5 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. मात्र याही वेळी आरोपी आश्चर्यकारकरित्या पळून जाण्यात यशस्वी झालेत. काल पहाटे 1:30 वाजण्याच्या सुमारास संगमनेर शहरातील तीनबत्ती चौकात थांबलेल्या पोलीस उपाधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांना एका ठिकाणी गोवंशाची कत्तल चालू असल्याची माहिती प्राप्त झाली. शहरातील मदिना नगर परिसरातील गल्ली नंबर 5 येथील फैजू फारुख कुरेशी यांच्या पत्र्याच्या वाड्यात कमर अली गुलाम जिलानी सौदागर आणि शहाबाज बुटन कुरेशी हे गोवंश जनावरांची कत्तल करत आहेत अशी माहिती त्यांना मिळाली. सोनवणे यांनी याची माहिती आपल्या पथकाला देत कारवाईसाठी बोलावून घेतलं. Police Naik Rahul Kachru Doke, police head constable Anil Kadlag आणि पोलीस कॉन्स्टेबल राहुल सारबंदे यांचे पथक तात्काळ तीनबत्ती चौकात आले. पथकाने मिळालेल्या माहितीनुसार फैजू फारुख कुरेशी यांच्या वाड्यावर छापा टाकला. तिथे एक व्यक्ती गोवंश कत्ल करताना तर दुसरा कत्ल केलेले गोमांस चारचाकी वाहनात भरताना आढळून आला. पथकानं तात्काळ संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग आणि अंमलदार यांना 2 पंचांसह घटनास्थळी बोलावलं. पोलिसांना पाहताच आरोपी कमर अली गुलाम जिलानी सौदागर आणि शहबाज बुढन कुरेशी यांनी अंधाराचा फायदा घेऊन घटनास्थळावरून पळ काढला. पोलिसांनी त्यांचा पाठलाग केला, मात्र तो फरार होण्यात यशस्वी झाले. पोलिसांनी परिसरात चौकशी केली असता सदर वाडा फैजू फारुख कुरेशी यांचा असल्याचं समोर आलंय. घटनास्थळाची आणि वाहनांची पाहणी केली असता मोठ्या प्रमाणात गोमांस आणि गोमांसांचे अनावश्यक अवयव आढळून आले. तसेच एक कोयता, एक लोखंडी हुक असलेला वजन काटा आणि पळून गेलेल्या आरोपींच्या चपलाही जप्त करण्यात आल्या. जप्त केलेल्या मुद्देमालामध्ये महिंद्रा झायलो जीप MH 02 BM 1503, तिची किंमत अंदाजे रुपये 7,50,000 रुपये. त्याचबरोबर 2500 किलो गोमांस आणि अवयव, एक लोखंडी कोयता, इलेक्ट्रॉनिक वजन काटा यांचा समावेश आहे. एकूण रुपये 12,55,000 रुपये किमतीचा मुद्देमाल या कारवाईत पोलिसांनी जप्त केला आहे. Rajsatta news bureau, Sangamner.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, fissure, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.